नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर Video like करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पुर्णा आज्जीने वाजवली चक्क आता ह्या कामिनीच्या थोबाडीत. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपल्या कमळीवरती जी काय आता वेळ आलेली असते ना, तिला त्या घरामधून हकलून दिलेलं असते, हे तुम्ही पाहिलंच असेल. हे सगळं काय त्या अनिकाने आणि त्या कामिनीने मिळून केलेलं असतं. त्या दोघींच्या मूर्खपणामुळे आपल्या कमळीवरती ही सगळी काही वेळ आलेली असते आणि आजोबांच्या पायाला जो काही परिणाम झालेला असतो त्याच्या पाठीमागे आपल्या कमळीचा काही देखील हात नसतो. पण तरी देखील आपल्या कमळीवरती खोटे आरोप करून यांनी कमळीला शेवटी त्या घराच्या बाहेर काढलेलंच असतं. आणि ह्यांना असं देखील वाटत असतं की त्यांनी आता कमळीला घराच्या बाहेर काढलं म्हणजे त्यांनी खूप मोठा तीर मारला किंवा खूप मोठं युद्ध जिंकलं. पण आता खरं तर त्या सगळ्या तोंडावरती पडणार आहेत, कारण की ह्या सगळ्यांचा प्लॅनिंग चाललेला असतो की फायनली अनिकाला त्रास देणारा त्या कमळीचा माज आपण उतरवलेला आहे. पण ह्या कमळीवरती आपल्या बिचाऱ्या खूप सारा असा अन्याय झालेला असतो. त्याच्यामुळे कमळी रडत असते आणि म्हणत असते की मी तर आजोबांची काळजी घेत होती, एवढं चांगलं सगळं करत होती, तरी पण माझ्यासोबतच असं का झालं असेल. तर त्यावेळेस मात्र निंगी ही कमळीला सांगते की हे बघ कमळे, मला माहिती आहे आपण काही देखील केलेलं नाही, परंतु त्या अनिकानेच हे सगळं काही घडवून आणलेलं आहे आणि आपल्याला त्या घराच्या बाहेर काढलेलं देखील आहे. तिच्या त्या आजीने आणि त्या अनिकाने दोघींनी मिळून आपल्याला त्या घराच्या बाहेर ह्याच्यासाठीच काढलेलं होतं, कारण की जेणेकरून अनिकासोबत जे काही कॉलेजमध्ये घडलं होतं ना, हा सगळ्याचा ती रागाचा बदला घेत आहे. पण हे सगळं घडून काही देखील फायदा झालेला नसतो, कारण की आता ज्यावेळेस मात्र राजनला देखील या सगळ्या काही गोष्टीची खबर कळते की आजोबांच्या पायाला एवढी सूज कसं काय आलेली आहे आणि सगळे काही लाल रंगाचे असे ठसे उमटलेले असतात, कारण की त्यांनी त्या तेलामध्ये ॲसिड मिक्स केलेलं असतं. त्याच्यामुळे हे सगळं काही प्रॉब्लेम आजोबांना फेस करावा लागत. पण त्यावेळेस मात्र हे सगळं घडल्याच्या नंतर राजन हा पुर्णा आजीला विचारतो की कसं काय घडलं सगळं काय बाबांसोबत आई. त्यावेळेस मात्र पुर्णा आजी सांगते की कमळीने ते लावलं, मालिश करत होती आणि त्यावेळेसच घडलं. पण राजनला पूर्णपणे खात्री असते की कमळी असं काय देखील करू शकत नाही. त्यावेळेस मात्र ही कामिनी, रागिनी ह्या सगळ्याजणी येऊन राजनला देखील सांगतात की त्या मुलीने, त्या गावच्या मुलीने आपल्या बघ आजोबांचं काय केलं, कारण की सगळं काय आजोबांना आज त्रास होतोय ना, फक्त आणि फक्त त्या गावच्या मुलीमुळेच त्रास होतोय. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर मात्र आता पुर्णा आजीला देखील वाईट वाटत असतं, कारण की पुर्णा आजीला देखील पूर्णपणे खात्री नसते की हे सगळं कोणी केलेलं आहे. पण पुर्णा आजीला वाटत असतं की कमळीने असं काय देखील नसेल केलं, पण कमळीला तरी काय माहीत त्या तेलामध्ये काय मिक्स होतं आणि काय नाही. पण आता हे सगळं झालेलं असतं त्यावेळेस मात्र ही कामिनी सगळ्यांना असं सांगत असतं की सगळं काही कमळीनेच केलेलं आहे. त्याच्यामुळे सगळेजण कामिनीच्या बोलण्यावरती विश्वास देखील ठेवत असतात. पण राजन म्हणतो की आई तू काळजी करू नको, आपण बाबांना चांगल्या डॉक्टरांकडे दाखवूया, लवकरात लवकर ते बरे देखील होतील. पण त्यावेळेस मात्र पुर्णा आजी म्हणते की कमळी असं कसं काय करू शकते, मला तर विश्वास देखील बसेना, कारण की औषध जरी कमळीने लावलं म्हणजेच ते तेल जरी कमळीने लावलं तरी पण मला वाटत नाही की कमळीने हे सगळं काही केलं असेल. पण मात्र हे घडल्याच्या नंतर मात्र राजन म्हणतो की आता काही जरी झालं तरी हे कोणी केलं हे शोधून काढलंच पाहिजे.
तर एकीकडे मात्र आता ही कामिनी, रागिनी आणि ही अनिका तिघीजण देखील खोलीमध्ये बोलत असतात आणि त्याच ठिकाणी राजन सर पोहोचतात. त्यावेळेस मात्र यांचं सगळं काही चोरून बोलणं ऐकतात. त्यावेळेस मात्र ही रागिनी म्हणते की आता बरं झालं आपण त्या तेलामध्ये जे काय औषध मिक्स केलं ना त्याच्यामुळे त्या कमळीचा काटाच निघाला, कारण की ही कमळी तर आता ह्या घरातून कायमची बाहेर गेलेलीच आहे आणि अनिका बेबी तू काळजीच करू नको, तुझ्यासोबत तिने जेवढं काही चुकीचं केलं ना त्या सगळ्याचा बदला मी घेऊनच राहणार, कारण की आता लवकरात तिला ह्या कॉलेजच्या बाहेर देखील काढून टाकूया, कारण की आता एकदा का तिला कॉलेजच्या बाहेर काढलं की कमळीच्या हातात काही देखील उरणार नाही, कारण की जसं तिने तुझ्यासोबत केलं ना त्याच्यापेक्षा भयानक असा तिचा बदला घेऊया. पण हे सगळं ज्यावेळेस राजनच्या कानावरती पडतं त्यावेळेस मात्र राजनच्या पायाखालची जमीनच सरकते. राजन विचार करतो की हे काय होऊन बसलं. त्यावेळेस मात्र आता हे सगळं काही सत्य ज्यावेळेस मात्र आपल्या पुर्णा आजीला समजतं त्यावेळेस मात्र पुर्णा आजीच्या पायाखालची देखील जमीन सरकते, कारण की पुर्णा आजी देखील आपल्या कमळीला बोललेली असते की तुझ्यामुळेच झालं हे सगळं आहे कमळी. त्यावेळेस मात्र तिला स्वतःचाच खूप राग यायला सुरुवात होते, कारण की ती म्हणते की बिचाऱ्या कमळीने आपल्यासाठी किती काय केलं पण शेवटी आपण ह्यांच्या ऐकून ऐकून त्या कमळीला घराच्या बाहेर काढलं, तिच्यावरती खूप सारा अन्याय केलेला आहे. त्यावेळेस मात्र पुर्णा आजीला स्वतःचाच खूप राग येतो, पण आजोबा बिचारे आपले बोलू शकत नसतात, त्याच्यामुळे आजोबा हात करून दाखवत असतात की हे सगळं काही कामिनीने केलं, पण तरी देखील आता कोणाला देखील हे समजलेलं नसतं की आजोबांना नेमकं काय म्हणायचं आहे. पण मित्रांनो ज्यावेळेस मात्र हे सगळं काही सत्य आता पुर्णा आजी समोर येतं त्यावेळेस मात्र ही कामिनी आता दात काढत असते, त्यावेळेस मात्र आपली पुर्णा आजी सगळ्यांसमोर कामिनीचं थोबाड फोडणार आहे. त्यावेळेस मात्र खूप इंटरेस्टिंग असा भाग आहे मित्रांनो, कारण की त्यावेळेस मात्र ह्या कामिनीच्या पायाखालची जमीनच नाही तर कामिनीच पूर्ण हलते, कारण की तिला कळतं की तिने जे काही मोठी चूक केलेली आहे ना ती सगळी आता तिलाच निस्तरायला लागणार आहे. म्हणजेच आता तिने खूप मोठी चूक करून ठेवलेली असते, कारण की एकतर तिने कमळीला घराच्या बाहेर काढलेलं असतं आणि त्याच्यातील दुसरी मोठी चूक म्हणजे तिने आता पंगा मात्र आपल्या पुर्णा आजीसोबत घेतलेला असतो. त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतंय, या कामिनीला त्या घराच्या बाहेर काढलं पाहिजे का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.